SANGLI शहरातील अतिशय वर्दळ असलेल्या शनिवार बाजारात चोरट्यांचा सुळसुळाट सुरूच आहे. शनिवार बाजारात खरेदीसाठी गेलेल्या एका महिलेच्या पर्समधील दागिने आणि रोख रक्कम असा बावन्न हजारांचा मुद्देमाल चोरट्यांनी हातोहात लंपास केला. सदर चोरीची घटना ही शनिवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी सायंकाळी पाच ते सात वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी रंजना मनोहर सूर्यवंशी, वयवर्ष साठ, राहणार कर्णा रोड, SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रंजना सूर्यवंशी या मूळच्या सातारा जिल्ह्यातील लोणंद येथील आहेत. सध्या त्या SANGLIतील कर्णा रोडवरील विष्णू अण्णा नगरमध्ये राहतात. शनिवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी रंजना सूर्यवंशी या खरेदीसाठी SANGLIतील शहर पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या शनिवार बाजारात गेल्या होत्या. सायंकाळी पाच ते सात वाजण्याच्या सुमारास बाजारात खरेदी करत असताना अज्ञात चोरट्यांनी हातोहात त्यांच्या मोठ्या पर्समधील छोट्या पाकिटात ठेवलेले दोन हजार रुपये, सोन्याचे दोन तोळे, गोलमण्यांची माळ असा एकूण बावन्न हजारांचा मुद्देमाल लंपास करत पोबारा केला. रात्री सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास सदर चोरीची घटना निदर्शनास आली. यानंतर रंजना सूर्यवंशी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.